महासत्तेचा राजमार्ग शिक्षणाच्या माध्यमातून जातो. शिक्षणामुळेच भारत महासत्ता बनेल. मिळवलेले यश टिकून ठेवा. सत्कारामुळे प्रेरणा मिळते, त्यामुळेच जिल्ह्यातील गुणवंत विद्यार्थ्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप मारतो, असे प्रतिपादन माजी मुख्यमंत्री आमदार नारायण राणे यांनी राष्ट्रीय काँग्रेसच्या वतीने आयोजित विद्यार्थी गुणगौरव कार्यक्रमात केले. राष्ट्रीय काँग्रेसच्या वतीने गेली 27 वर्षे सतत जिल्ह्यातील गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव करण्यात आला. दहावीच्या परीक्षेत 100% गुण मिळवलेल्या 12 विद्यार्थी तसेच 12वी परीक्षेत विविध शाखांमध्ये उज्ज्वल यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांना लॅपटॉप, मनगटी घड्याळ देऊन नारायण राणे यांच्या हस्ते गौरविण्यात आले. जिल्ह्यात दहावीचा निकाल 100% लागलेल्या शाळांच्या शिक्षकांनाही कल्पवृक्ष देऊन गौरविण्यात आले. यावेळी सौ नीलम राणे, प्रियंका राणे, अभिषेक राणे, जिल्हा परिषद अध्यक्ष रेश्मा सावंत, जिल्हाध्यक्ष दत्ता सामंत, जिल्हा बँक अध्यक्ष सतीश सावंत, शारदा कांबळे, सायली सावंत, प्रणाली पाताडे, सुदन बांदिवडेकर आदी उपस्थित होते.
त्या हॉलमध्ये आतमध्ये शिरायला जागा नव्हती, प्रचंड गर्दी होती. नुसती जे विद्यार्थी पास झाले, विद्यार्थी पास झाले आणि ज्या शाळेचा निकाल लागला तेवढेच नव्हते, अन्य जनताही होती, अन्य जिल्ह्यातील लोकही होती, विद्यार्थी होते 8वी 9वी 10वीचे, की सत्कार होतोय आपण पाहूया. आणि मग ते विद्यार्थी ठरवायचे असा सत्कार आपलाही जर राणे साहेबांकडून व्हायचा असेल तर मला तेवढा अभ्यास करावा लागेल, दिवस रात्र मेहनत करावी लागेल, तेव्हा माझा असा सत्कार होईल. आणि म्हणून हा सत्कार पाहिलेल्याने मेहनत परिश्रम केले, त्यामुळेच काही मागील वर्षां अनेक वर्षामध्ये आज चांगलं यश मिळत आहे. त्या सत्कारातून बोध घेणं यासाठी सत्कार आयोजित केले जातात. त्या स्तुत्य उद्देशाने मी हा सत्कार आयोजित केला आणि सलग 28 वर्ष चालला. बांदिवडे जिल्ह्यात इंजिनिअरिंग, मेडिकल, डेअरी, ॲग्रिकल्चर किंवा फळ प्रक्रिया करणारे शिक्षण प्रशिक्षण असे जे उपक्रम मी सुरू केले त्यामागे माझा स्वार्थ काही नाही. माझी मुलं दोन्ही शिकली, नातू आत्तासा पहिलीत आहे. तर माझ्या मुलांसाठी आणि माझ्या नातवांसाठी हे उपक्रम राबवत नाही. मी या जिल्ह्याचे जे नेतृत्व करतो, ज्या जिल्ह्याने मला मुख्यमंत्री पदापर्यंत पोहोचवलं, विरोधी पक्ष नेतेपदी पोहोचवलं, त्या जिल्ह्यासाठी एक कृतज्ञतेच्या भावनेतून आपण काहीतरी करावं, त्यांच्या उपकाराची परतफेड करावी, याच हेतूने मी वेगवेगळे उपक्रम राबवले. आजकाल शिक्षण संस्था काढणं, चालवणं यशस्वी फार मोठं काम, मोठं जबाबदारीचं तर आहे, पण आर्थिकदृष्ट्या फार कठीण.
माझी संस्था बघा, हा कॅम्पस 50 एकरचा आहे, 50 एकरचा. तुम्ही हॉस्टेल जाऊन पहा, तिथली व्यायामशाळा पहा, तिथलं स्विमिंग पूल पहा, तिथली कॅन्टीन पहा आणि महाराष्ट्रातल्या किती कॉलेजमध्ये असं वातावरण आणि अशा सुविधा आहेत मला ते येऊन सांगा. लायब्ररी पण बघा, सेपरेट इमारत आहे. द्यायचं मुलांना, माझ्या जिल्ह्यातल्या मुलांना एक दर्जेदार द्यायचं, चांगल्या गोष्टींची त्यांना सवय लागावी, त्यांचं शिक्षण दर्जेदार व्हावं, समाजामध्ये, राज्यात, देशात त्यांनी तसं स्थान मिळवावं. आज यापूर्वी मी लहानपणीमध्ये या जिल्ह्यातून मुंबईला जाणारी लोक मॅट्रिक नाही, नॉन मॅट्रिकच जास्त असायचे. मुंबईत कुठे जायचे? गिरण्यामध्ये काम, पोलीसमध्ये काम, शिपाईमध्ये काम, हेल्परमध्ये काम, अशा कामाला मुंबईत जायचे. फार कमी लोक मुंबईत हे फक्त मंत्रालयात क्लार्कची नोकरी मिळेल आणि म्हणून कमी लोक. गेल्या 27 वर्षानंतर आज जिल्ह्यातली मुलं BA होतात, BCom होतात, इंजिनियर होतात, उद्या डॉक्टरी होतील, डेअरीचं शिक्षण घेतात, ॲग्रिकल्चरचं शिक्षण घेतात, फूड प्रोसेसिंगचं शिक्षण घेतात. फळं आहे, फळापासून बाय प्रोडक्ट कसे बनवावे, उद्योग कसा करावा, याचे शिक्षण या जिल्ह्यात मिळत आहे. MBA होत आहे. हो, मेट्रो मुंबई सुरू झाली, त्याची जनरल मॅनेजर आपल्याच इंजिनिअरिंग कॉलेजमधून ती मुलगी गेली. सतीश साहेब म्हणाला 35 ते 50 हजार लाख रुपये, 1.25 लाख पगार घेणारे विद्यार्थी या कॉलेजमधून गेले, आज पगार घेत आहेत. पुण्याच्या अनेक IT कंपनीत आहे. असे मोठे मोठे पगार, 1000, 1200 रुपये, 1500 रुपये पगार घेणारे तेव्हाचे लोक आणि आता लाख लाख रुपयापर्यंत पगार घेणारे आजकालचे आमचे तरुण तरुणी. हा फरक कशामुळे? फक्त शिक्षण, शिक्षण. मग अशा वेळेला जर शिक्षणाला एवढं महत्व दिलं तर परिवर्तन जिल्ह्यात होतं, आर्थिक सुबत्ता येते, गरिबी संपते. ते जिल्ह्यातल्या लोकांनी या तरुणांना उत्साह वाढवण्यासाठी उपस्थिती किती मोठी ठेवायला पाहिजे. माझा शेजाराचा असेल का मुलगा मुली, तालुक्याचा असेल का आणि जिल्ह्याचा असेल का, अहो 100% मार्क मिळाले, 97 मिळवले, 95 मिळवले, जाऊन कौतुक केलं पाहिजे. चांगल्याला चांगला म्हणणं माणुसकीचा धर्म आहे, हे तर आपल्याला साधू संतांनी पण साधू संतांचे अभंग म्हणा, कीर्तन म्हणा, आपण मनोरंजनासाठी ऐकतो, अनुकरण करत नाही, आत्मसात करत नाही. आणि केलं असतं ना तर हॉलमध्ये जागा पुरली नसती, जागा लागली नसती. यात माझं काहीच नाही, पण मला वाटतं चांगलं काम करतोय. अरे एखाद्या विद्यार्थ्याला एक अभिनंदनाचं फूल जरी दिलं त्याला केवढा आनंद होईल. स्टेजवर बोलवलं, एवढ्या लोकांमध्ये मला बोलवलं, मला कौतुक केलं, हातात फूल दिलं, अभिनंदन केलं. पुढे त्याला प्रेरणा मिळून असंच यश मिळवण्यासाठी प्रयत्न करेल मुलगा मुलगी. आणि त्यासाठी आपल्याला एवढं करायला काय?